आपल्या संस्कृतीचं जतन करायचं, धर्माचं रक्षण करायचं, पालन आई वडिलांना आपल्या पाल्याकडे लक्ष विशेष देणं काळाची गरज आहे.
महाराज आल्यापासून गावात मुली मुलांना नोकऱ्या लागल्या, चांगलं होत चाललं.
या ठिकाणी महाराज आल्यापासून 19 वर्षापासूनची हे महाशिवरात्रीची परंपरा आहे.
करून लोक सगळं महाराजाला पूर्ण सपोर्ट करतात आणि महाराजाचा आशीर्वाद आमच्या गावासाठी एक चांगला आहे.
आता बातमी आहे धाराशिव जिल्ह्यातून. स्वतःची 40 एकर बागायती शेतजमीन सोडून लोककल्याणासाठी तपश्चर्या करणाऱ्या एका साधू महाराजाची ही कहाणी. शिवभक्त परायण आशुतोष महाराज या नावानं उमरगा तालुक्यात प्रचलित योगी साधूनं कदमापूर गावाच्या जवळील एका डोंगरावर ध्यानस्थ झाले, तप केले आणि गावाला महापुरुषांच्या जीवनचरित्रांची पुस्तकं वाचण्याची आवड निर्माण करत संस्कारांचे बीजारोपण करत आहेत. पाहुयात सविस्तर वृत्त. उमरगा तालुक्यातील बलसूर येथील मूळ रहिवासी असलेले हे महाराज 20 वर्षांपूर्वी घर संसाराचा त्याग करून पायी तीर्थक्षेत्र काशीला भेट दिली आणि उमरगा तालुक्यातील कदमापूर गावाजवळील एका उंच खडकाळ डोंगरावर जप आणि तप करायला सुरुवात केली. याच डोंगरावर वृक्ष लागवड आणि त्यांचे संवर्धन करत अतिशय निसर्गरम्य असा हा परिसर निर्माण केला. हळूहळू गावातील ग्रामस्थांनी महाराजांना सहकार्य करू लागले. त्यातून महाराजांनी वाचनालय सुरू केलं. मुलामुलींना शिक्षणाचं महत्त्व पटवून देऊ लागले. आज रोजी या छोट्याशा गावातून 10 मुले मुली सरकारी नोकरदार झालेत.
नमस्कार, मी प्रकाश गोरख कुंभार, कदमापूर परमेश्वर देवस्थान तथा शिवोबा सेवा प्रतिष्ठान. जवळपास या ठिकाणी महाराज आल्यापासून 19 वर्षापासूनची हे महाशिवरात्रीची परंपरा आहे. 2 दिवसाचा हा कार्यक्रम मोठ्या आनंदामध्ये सर्व गावकऱ्याच्या मदतीनं किंवा आजूबाजूच्या पंचक्रोशीतल्या सर्व भाविकाच्या सहकार्यातून हा कार्यक्रम संपन्न होतोय. कार्यक्रमाची रूपरेषा सकाळी 7 वाजल्यापासून 7 वाजता महादेवाला अभिषेक, त्यानंतर आरती, त्यानंतर दुपारी भजन होतंय, सांप्रदायिक भजन, हरिभजन, शिवभजन. त्यानंतर सायंकाळी प्रवचन असते, शिव आशुतोष महाराजांचं प्रवचन असते. त्यानंतर रात्री 9 ते 12 या वेळेमध्ये कीर्तन सेवा आणि त्यानंतर महाप्रसाद. परत दुसऱ्या दिवशी सकाळी परत अजून सकाळी 7 वाजता अभिषेक, आरती, त्यानंतर 9 ते 11 काल्याचं कीर्तन आणि त्यानंतर महाप्रसाद सेवा.
नाही, भरपूर साहेब लोक येतात इथं. भरपूर म्हणजे 19 वर्ष झाले इथं. पहिले इथं लोक याला भेट होते, हे 19 वर्षाच्या पहिले ते याला भेट होते लोक. हे महाराज आल्यापासून सगळे एकदम इथं असं इथं एकदम सौम्य म्हणजे सौम्य असं म्हणजे वातावरण झालेलं आहे तसं.
एक आध्यात्मिक असं वातावरण परिसरामध्ये दिसून येतं आणि निसर्गरम्य वातावरण. एकंदरीत जे आध्यात्मिक कार्यक्रम घेतले जातात त्याबद्दल काय सांगाल?
अजून कार्यक्रम म्हणजे साहेब, इथं कार्यक्रम आता बरेच आता महिन्याला 2 महिन्याला कार्यक्रम होतच चालल्यात साहेब. महाशिवरात्रीला तर कार्यक्रम होतच चालल्यात.
महाशिवरात्री निमित्त जे कार्यक्रम घेतलं जात आहे, एक निसर्गरम्य आणि आध्यात्मिक असं वातावरण दिसून येतं. कदमापूर परिसरातील बरेच भाविक भक्त या ठिकाणी मोठी गर्दी केलेली दिसून येते. काय सांगाल कार्यक्रमाबद्दल?
हे बघा, आता महाराजाला आमच्या इथे कमीत कमी 20 ते 25 वर्ष झालेला आहे इथं. 19 वर्ष काहीतरी आहे. पण जेव्हापासून महाराज आले इथं बघा, माळावर का झाडं वगैरे काहीच नव्हते इथं. पण महाराज आल्यामुळं लोकांनी इकडे इथलं वरलं झाडं तोडायचं वगैरे पूर्ण कमी केले आणि महाराजामुळेच म्हणजे एक निसर्गरम्य वातावरण इथं आमच्या गावामध्ये सध्या तयार झालेलं आहे. आणि प्रत्येक वर्षी प्रत्येक महिन्याला आमच्या गावामध्ये महाशिवरात्रीचा कार्यक्रम केला जातो. आणि सगळ्यात मोठी म्हणजे ही महाशिवरात्री म्हणजे गावातून वर्गणी करून लोक सगळं महाराजाला पूर्ण सपोर्ट करतात आणि महाराजाचा आशीर्वाद आमच्या गावासाठी एक चांगला आहे.
दर महिन्याला या माळावर विविध धार्मिक कार्यक्रम आणि महाशिवरात्री उत्सव घेतले जातात आणि त्यातून भारतीय संस्कृतीचं बीजारोपण केलं जातं.
माझं नाव रंजना मारुती मंडले, मी इथली सरपंच आहे. आपल्या इथं देवस्थान आहे डोंगरावरती, माळावरती. मग इथं चांगलं कार्यक्रम होत असतं वर्ष वर्षाला.
जातं महाराज आल्यापासून काय म्हणजे परिवर्तन घडलं गावामध्ये, परिसरामध्ये?
महाराज मुला मुलांवर चांगले संस्कार पडले ना महाराजाबद्दल.
म्हणजे महाराज आल्यापासून गावात मुली मुलांना नोकऱ्या लागल्या, चांगलं होत चाललं, सगळे सत्कार होतात, चांगले आपलं कीर्तनकार येतात, भजन.
नमस्कार. आमच्या गावचे आशुतोष महाराजजी म्हणजे परमेश्वर देवस्थानचे आहेत. इथं बरेच 18-19 वर्ष झालं हा सोहळा संपन्न आहे. प्रत्येक वर्षी शिवरात्री, महाशिवरात्री उत्सव हा मोठ्या आनंदानं आम्ही साजरा करतोय. इथं येणारे सगळे भाविक भक्त म्हणजे आमच्या गावाचे नागरिक असतील, भजनकरी, परत आसपासचे खेडोपाड्याचे लोक सगळे इथं येतात आणि मोठ्या आनंदानं आम्ही हा शिवरात्री महोत्सव साजरा करतो.
महाशिवरात्री 19 वर्ष झालं महाशिवरात्रीचा इथं मोठा कार्यक्रम होत असतो महाराजाचा आणि त्यानिमित्तानं भाविक लोक भरपूर येतात इथं, महिला भगिनी, आणि हा उत्सव असं वर्षानुवर्ष चालत राहावं आणि ही यात्रा अशीच घडत राहावं महिलांसाठी.
27 फेब्रुवारीला कदमापूरच्या या माळावर महाशिवरात्री निमित्तानं विविध मान्यवरांच्या उपस्थितीत धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. श्री परमेश्वर शिवबाबा सेवा प्रतिष्ठान ट्रस्ट, परमेश्वर देवस्थान आणि समस्त ग्रामस्थ मंडळ कदमापूर यांच्या वतीनं 2 दिवस या ठिकाणी आध्यात्मिक सोहळा पार पडला. पंचक्रोशीतून आलेले महाराज येथील ग्रामस्थांना संतवाणी सांगत होते. यावेळी महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातून मोठ्या संख्येनं भाविक भक्त दर्शनासाठी मोठी गर्दी केल्याचं दिसून आलं. NTVशी बोलताना महाराजांनी पालकांना काय उपदेश केलेत पाहूयात.
त्यापासून कदमापूरचा जे परिसर आहे एक निसर्गरम्य आणि आध्यात्मिक बनलेला आहे. आज खूप मोठ्या संख्येनं भाविकांच्या गर्दीमध्ये महोत्सव या ठिकाणी संपन्न झाला. प्रथमतः या मंगल प्रसंगी आपण काय सांगाल?
अनंत ब्रह्मांड नायक परमेश्वर शिवबाबांना सर्वप्रथम वंदन करतो, कारण हा जो काय सोहळा चालू आहे 18 वर्ष पूर्ण झाले. या वर्षाचा 19वा महाशिवरात्री यात्रा महोत्सव संपन्न होत आहे. हा सर्व कृपा आशीर्वाद परमेश्वर शिवबाबांचा, सद्गुरू गगनगिरीनाथ महाराजांचा आणि या ठाणाला लाभलेले गुरु किंवा ज्यांचे तपस्या घडले असे सद्गुरू गगनगिरी महाराज यांच्याच बरोबर यांच्याच योग्यतेचे परमपूज्य श्रावण महाराजांचे तपोभूमी आहे. तर या यात्रा महोत्सवाच्या निमित्तानं मी हेच सांगू इच्छितो, ह्या कलियुगामध्ये, ह्या विज्ञान युगामध्ये आज अध्यात्माची फार गरज आहे. भक्ती मार्गाकडे हा जीव वळाला पाहिजे, परमार्थाकडे आकृष्ट झाला पाहिजे. आज जे काय तरुण पिढी पाश्चात्य संस्कृतीला जे काय बळी पडत आहे, तर या तरुणाने अशा अमृत महोत्सवाचा लाभ घेतला पाहिजे. अखंड हरिनाम सप्ताह असेल, शिवनाम सप्ताह असेल, असा महाशिवरात्री यात्रा महोत्सव असेल, आणि या यात्रा महोत्सवात कीर्तन असेल, प्रवचन असेल, जे काय सत्संग आहे त्या सत्संगाला जास्तीत जास्त संख्येनं तरुण वर्गानं उपस्थित राहून चांगलं सुसंस्कारित बनावं, परमार्थाकडे वळावं, भक्ती मार्गाकडे वळावं. आणि ह्या नरदेहाचं मुख्य ध्येय पाहे पहा देहाच्या गावा, जया आलो पांडवा, तो कार्यार्थ अवघा सांडून या. तर ह्या देहाच्या गावाला जे आपण आलेलो आहोत, ह्या देहाचं मुख्य प्रयोजन म्हणजे त्या परमात्मा शिवबाबाची प्राप्ती करणं, या नरदेहाचं सार्थक करून घेणं. आणि यासाठी हा मानव जन्म आपल्याला बनला आहे. आणि अध्यात्माबरोबर समाजसेवा प्रत्येक जीवाच्या हातातून घडले पाहिजे, परोपकार घडला पाहिजे. हाच संदेश त्या महाशिवरात्रीच्या यात्रेच्या उत्सवाच्या निमित्तानं आम्ही या जनतेला समाजाला देऊ इच्छितो.
आजच्या या स्पर्धेच्या युगामध्ये, मोबाईलच्या युगामध्ये आजच्या पिढीला अध्यात्म किती महत्वाचं आहे आणि त्यांना कसं वळवता येईल, काय सांगाल?
बर, हा हा.
पालकांना काय संदेश द्याल?
आजच्या जे काय तरुण पिढीचे जे काय पालन पोषण करणारे जे काय पालक असतील, आई असतील, माता भगिनी असतील, तर यांना आम्ही हेच सांगू इच्छितो प्रवचनाच्या मार्फत. आम्ही अनेक ठिकाणी सप्त्यामध्ये प्रवचन आमचे चालू असतात. तर आई वडिलांना एवढंच आम्हाला सांगायचे आहे की आपल्या तरुण पिढीकड, आपल्या तरुण मुलाकडे आपण लक्ष ठेवावं, कारण तरुण पिढी पाश्चात्य संस्कृतीला दिवसेंदिवस बळी पडत आहे आणि आपली भारतीय संस्कृती दिवसेंदिवस रसातळाला चालली आहे. आपल्या संस्कृतीचं जतन करायचं, धर्माचं रक्षण करायचं, पालन करायचं म्हणलं तर सर्वप्रथम आई वडिलांना आपल्या पाल्याकडे लक्ष विशेष देणं काळाची गरज आहे.
प्रतिनिधी Sachin Bidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.